अरे लाजतोयस कशाला, एवढा भ्यायला लागलाय तुला काय मी तुरुंगात नाही टाकत बाबा, येडा खुळा.
नाही तुला गरज.
अरे येड्यागत करू नकोस.
युट्यूबला बघी परत.
पुरवल्या सगळ्या त्या हुडकायला लागले की हा बुटाचा वनवा कुठे गेलाय. पण शुभम भैयांनी यांनी असा एक उपक्रम इथं लावला.
लढवल्या.
च- चातुर्य लावलं, चातुर्य लय मोठं चातुर्य.
कुणाला जात आमच्या भावाचं एका लग्न झालंय.
या चेहऱ्यावर टाकाय बघितलीस का?
आ- आ-
तर नमस्कार मंडळी, मी ऋषा स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा या नवीन खट्ट आपल्या अ, स्वस्त मजबूत टिकाऊ अशा ब्लॉगमध्ये. तर आजचा विषय आपला लय गंभीर आहे असा, लय गंभीर बी नाही तसा. तर आपल्या जवळच्या एका अ, काकातल्या मित्राचं लगीन आहे आणि त्या मित्राचं लगीन अटेंड करण्यासाठी आम्ही निघालोय. मी आणि हा रोहन आणि त्याच्या पलीकडे आहे तो वैभव. आम्ही तिघजण निघालोय. तीन तिकाडा अ, काम आमचा नाही बिघाडा. तर निघालोय आणि आपल्या इथं हॉटेल लंगर लॉन्स ते नवीन काय तर झालंय तिथं लगीन आहे. आणि खट्ट आपली प्लॅटिना सकाळी चकचकीत केल्या, जरा धुळा बसला आत्ता. आणि तर लय दिवस झालं ब्लॉक केलं नाही ते, त्यामुळं मला बी जरा असं अळअळ जीभ वळायला लागल्या माझी. तर कोण हा मोठा व्यक्तिमत्व आहे, त्याचं असं मोठं लग्न आहे, तर ते लग्न पार करण्यासाठी अं, ते लग्न काय
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
अरे दांडा लावले शॉट आपण प्रोफेशनल असं कसं काय नाही. तर सध्या मी इथं पोहोचलोय, माईक वगैरे जोडून सगळं टकाटक पैकी कार्यक्रम माझा झाला इथला. आणि आमची तीन कार्यकर्ते पण आहे ती आली ती. आणि ह्या आहे आंधळी फाट्यावर आमच्या हॉटेल लंगर लॉन्स हे आहे. आणि ते बॅनरबाजी वगैरे काय केली नाही वाटतं पुण्यानं एवढी काय. आणि पुण्यानं आता जस्ट जी वॅगन आर घेतल्या, म्हणजे लाखो दिलो की जान ई एम I पे ली हुई G wagon R, G wagon नाही वॅगन आर. आणि ती पण आले इथं. अ बघा देव, तो दिसतोय का नंबर? बघा देव, चौदा एक्केचाळीस. आणि कडक अं, नियोजन केलंय. तरी काय गर्दी एवढी म्हणावी नाही अजून आली, कारण साडेबारा लगीन आहे आणि ऊन लागलं लागायला जोरात होता. तर अं, चला हा लावलंय लावलंय. मला वाटलं ह्यानं जरा आज हीच केलं काय, तिथं लावलाय बॅनर बिनर लावलाय ह्यानं, हे बघा. आणि झालंय अं, नियोजन ओके केलं ह्यानं, असं काय म्हणावं असं वावकं काय नाही, सगळं ओके आहे. मला वाटलं बॅनरबाजी केली नाही वाटतं पुण्यानं, तर हाय ओके आहे सगळं. आणि अं, पाहुण्यांचं आगमन अं, स्वागतासाठी उभा आहे ते कार्यकर्ता. झालंय, आपण आलेलो आहे इथं. आणि पुण्याचा फादर कुठं मला दिसलं नाही अजूनपर्यंत. तर अक्षता आहे का काय? अक्षता घेऊया लागल्याच. ओके अक्षता घ्या. आणि अक्षता घेऊन आता आपण जाऊया कुणाल भैयाची गाडी आला. कुणाल भैया फादर इकडे आहे, ती ती जरा बिझी आहे ती, थोड्या वेळानं आपण कार्यक्रम घेऊ.
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ.
एक्सक्यूज मी, हा हाच तो चेहरा आहे त्याचा आज शुभमंगल सावधान आहे.
आयला म्हटलं ह्यो कुठं गायब आहे तरी म्हटलं.
आणि जरा लेट झाला मला याला का, कारण अं, राजा मला
काय ब्लॉगरच लेट म्हटल्यावर काय उपयोग मला सांगा. ब्लॉगरच लेट आल्यानंतर काय करायचं?
तुम्ही जेवण घरला जावा.
हा
आ- आम्ही तेवढंच करणार आहे, जेवणच घरला जाणार, बाकीच काय विषय. कोणाला बाया काय म्हणत आहे?
हा, गावदेवाला हजर, ब्लॉगर नाही मेन.
अं, काल त्याला सांगितलं काय सवाल नाही होत्या घरातल्या, सवास नाही.
काय काय होत्या
आता बघ देवाच्या कार्यक्रमाला घर ए, थांब थांब, घरच्या कार्यक्रमाला मी नाही कसं वाटणार तुला सांग.
सवासनेला? तू तू काय करणार होतो सवासनेला?
ठीक आहे.
तर
जरा सुंदर.
सुंदर सिनेमॅटिक असा चालूच आहे आपला आणि चालूच राहणार असं. आणि कार्यकर्ता आमचा आलेलो होतं, ती बाहेर गेली ती. आणि हाच तो चेहरा आहे ज्याच्या आवरावरी चालू आहे आता. आवर आवर तू आवर निवांत, आम्ही फिरत बसू का इकडे तिकडे तवर. तर हे पण कार्यकर्ता आहे ती. आणि आमचं चाललंय इथं काय चालू, तुमचं चालायचं, मी जाऊ का फिरायला जरा.
I am sorry Babu.
तर हाच तो चेहरा मगाशी आपल्याला म्हणजे छोट्या लग्नात भेटलेला आणि छोट्याच्या ह्याच्यात पण होता एंगेजमेंटला. आज कुणाच्या ह्याच्यात पण ह्यालाच दिले कॉन्ट्रॅक्ट, म्हणजे हो पैसा गच्च छापतोय आता, सुट्टीच्यात नाही.
What? Bro, what are you talking about, man?
तर सध्या आम्हाला इथं गर्दीतनं साईडला उभा राहिलेलो आणि गर्दी बिर्दी घालवून आम्हाला जरा इथं सीट भेटलेलं आहे आता सध्याच. आणि थोड्या वेळात काय काय भोजन ग्रहण करायचं आपण ते सिनेमॅटिक पद्धतीने तुम्हाला धावण्यात येईल. आणि चेहऱ्याने पण घेतलंय तर बसले चेहरे निवांत, गोरं गोमटं दिसायला लागले चेहरे, चेहऱ्यावर टाकाळी जरा वाढल्या त्यांच्या आता जास्तच.
यही नहीं, अभी और सुनिए.
ह्यो काय बनवाय, हा ह्यो काय बनवाय ती सगळं मला जरा दावलं पाहिजे, एक्सप्लोर केलं पाहिजे नवीनच काय. तर पांढरी असते ना कोशिंबीर, शक्यतो पांढरी असते, आज गुलाबी कशी काय तेच कळण झालं. ह्या वाटे यायला लागले तिकडं बादल्या भरून आणि इकडं काय कोणी येणं झालंय, इकडं सगळं मोकळं आहे. हो ओके. कुणाल भाईंनी फ्रुटखंडचा मेनू इथं ठेवलेला आहे लग्नाच्या या शुभ अवसरवर त्यांच्या.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
हा हीच ती मगाशी विषय म्हणत होतो, गुलाबी गुलाबी काय दिसतंय, तरी गुलाबी कोशिंबीर आहे. फ्लेवर फ्लेवर आहे का? कुठला फ्लेवर? स्ट्रॉबेरी. अरे अरे कोशिंबीर. आणि हे काय, हे आहे आपलं भाजी कुठली, आणि आलं फ्रुटखंड पनीरची आहे काय? हा वाटाणा दिसला जरा, म्हणजे पनीरचीच भाजी आहे. आणि फ्रुटखंड आलंय. आणि काय राहिलंय, अरे वडा पुरी भात वडा बी आहे, ती वडा बी आहे, सगळंच आहे आज. म्हणजे तडसच केलाय बाग,
पापड आहे, तळण आहे.
विषय हार्ड केलाय कुणाल बाई यांनी. म्हणजे एक मनाला समाधान वाटेल असं मेनू ठेवली तिथं. आता समाधान वाटेल असं गच्च थाळी भरून घेऊया आणि गच्च थाळी भरल्यानंतर खाऊन आपण मार्गक्रमण करूया. थोड्याच वेळात काय काय मेनू आहे ती सगळं धावण्यात येतील प्रॉपर ताट भरल्यानंतर. जरा थांबतो आता.
ए मुडद्या, तुला कोणी विचारलंय का?
आणि अक्षता सिनेमॅटिक व्ह्यू तुम्हाला बघायला भेटेल थोड्याच वेळात. जरा आड बघायला थांबतो मी, म्हणजे कसं कार्यकर्ते सगळे येणार, सगळे येणार. दादा नमस्ते. दादा काय चाललंय? अहो या लागतंय, नाही म्हणते नाद करते काय, यावंच लागतंय. नाही आम्ही भोजन करत बसलेलो, सगळं कार्यक्रम उरकला पाहिजे. नाही सगळी दिसते, सगळी सगळी दिसते ती, कोण सुद्धा राहत नाही. हा सगळी सगळी दिसते ती, कोण राहणार नाही, उरकणार नाही. आणि जरा कुठनं अरे जवळ काय
घेऊन येऊ.
का चोरीला जाते ती.
चोरीला जाते ते.
तर हेच ते बूट जे आपण त्यांना द्यायचं नाही, आपल्याकडे ठेवायचं शाबूत. माझा माईक चालू आहे.
दोन हजारचा प्रश्न आहे.
हा, दोन हजार प्रश्न आहे. आणि हो कुणाल अं, त्याला दोन हजार अ, दोन हजार अ, दोन हजार अ, अ, दोन हजार का नको, त्याचं निम्म लक्ष इकडे आहे दोन हजाराकडे. बघा तेव्हा तेव्हा त्याला भ्या वाटायला लागलंय, मी असं काय करायला लागलो येड्याकडे. म्हणजे अं, नाही, त्याला माहित आहे मी काय करतो ती, तरी पण आपलं जरा अं, बुटबीट झालंय लपवा, अं, कुठं घालू नका बरं का. तर पुण्याचं जरा सिनेमॅटिक व्ह्यू धावतो. कुणाल भैयाचे अं, शुभमंगल सावधान झालंय. आणि आता वनवास पेटलेला आहे.
चापासनी चारिते नरहरी पर्यंत झाले कृती.
आप हेच ते हेच ते हेच ते अं, कुख्यात चेहरा जो फोटोशूट करतोय चांगलं. तर अं, विषय असा झालाय, अं, जरा बुट जाऊ राहून की दोन हजार रुपयाची अं, का दोन हजार रुपयाचं आमच्याकडं दोन दोन हजार प्लस.
त्रैते वामन परशुराम सदा श्रीराम सीतापती हे ऐसे अवतार सात मगतो द्वापारिका आठवा श्री कृष्ण कैलाये बौद्ध नववा श्री कलंकी पुढे दहावा शुभमंगल सावधान.
तर कुणाल भैयाला आपण अं, विषय असा सांगायचा की दोन हजार प्लस आम्ही तुमच्याकडं तुम्ही आम्हाला देत असला तर काय बंडगुळा. तर अं, असा विषय झालाय. काय विषय झाला तुम्हाला सांगितलंच नाही, पण भटजी काका वराडतील माझ्यावर, भटजी काका माझ्यावर वराडतील, सासूबाई आपल्या ओरडेल. तर इथं चालू आहे लगीन उद्या. सावधान.
नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
शाप ओढणी वळे दोनिया टाकिले पुष्पांचे वर्षाव देव करिता त्रैलोक्य आनंदले सीता येऊन माय झाली तसे सर्वस्व ही अर्पिले गोसावे सुत स्वामी राजनृपतो कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
तर कोणाच्या तोंडावर टाकाय बघून मला काय जवळ झालंय. वाईट चेहरा किती खुश आहे बघा ही कार्यकर्त्याचा. आहा. विषय गंभीर करायला लागला कार्यकर्ता, माझ्याकडे बघून झालाय. आता काय आता त्याच विषय झाला. सदा मंगल शुभमंगल सावधान.
तर सूरज भैया यांचंही इथं आगमन झाल्याबद्दल मंडळ मनापासून आभार आहे तुमचं. ए शाल नाव नारळ टुप्यान, शाल नारळ टुप्यान सत्कार घे यांचा. <laughs> आणि गौ गौ गौरव भैया लक्ष असू द्या. युवा उद्योजक श्री हा अरे त्याला पण घ्यायचं घ्यायचं. सगळी गँग आहे आमची, आम्ही सगळी एकत्र काम करत होतो, म्हणजे अभ्यास बिभ्यास करायचं, <laughs> शाळेत बिळेत जायचं, पण काय वनवा पेटला ना आमच्या एवढा, आम्ही करायचं तेच करायला लागलो माग.
अभ्यास काम काय.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या.
सुपर बाजारचं मालक श्रीराम.
श्रीराम सुपर बाजार.
अरे विषय काय, वनवा पेटला पाहिजे.
श्री बाजार, श्री बाजार,
सुपर बाजारचे मालक अनबान शान, पलसाचे अनबान शान आहे ते.
सुपर बाजार आहे त्याचा मालक.
होय होय, जय श्रीराम सगळ्यांनी.
जय श्रीराम, जय श्रीराम.
सगळ्यांनी व्यवस्थित राहावा, भावाबरोबर राहावा, भावाला फॉलो करा सगळ्यांनी.
व्यवस्थित राहा. अरे फॉलो आहे तीच, आणि तुझी तुमची साथ आहे म्हटलं सगळी करणार होतो.
हा, विषयच नाही.
विषय गंभीर आहे हो. आणि काय पाहिजे?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
माईक धरता बोलता चार शब्द नॉलेज द्या की कुणाचं लगीन झालंय, काय बोलायचं तुम्हाला याबद्दल?
कोणाला जात आमच्या भावाचं एका लग्न झालंय.
या चेहऱ्यावर टाकाय बघितलीस का?
आ- आ-
<laughs>
प्यारी समझ गई।
पण खरंच खूप भारी वाटलं भावाचं एकदा आपलं उरकून टाकलं भावानं. आता तो पुण्याला जॉबला राहणार का घराकडे येणार?
आता नियोजन तर त्याचं पुण्याकडे एक वर्ष राहायचं आहे.
हा हा
खरं तर मला सांगायचं म्हणलं तर कुणाचं लग्न झालं, मी खूप खुश आहे. त्याचं झालं काय माझं झालं काय एकसारखं आहे. आपला भाव सेपरेट तर होणारच, पण आनंद एकदम हे फसणार.
नाही नाही तुझं सेपरेट करायचं बाबा, तुझं सेपरेट. हा हा मनात मावून झाला तुझ्या आनंद, एवढा विषय वनवा भेटला इथं.
येस,
तर त्याच्या बी तोंडात टाकाई बघी किती आहे चेहऱ्यावर, टाकाई बघी.
कारण कारण भावानी गरिबी बघितली या, गरिबी बघितली या,
गरिबी जवळ न बघितल्या नाही, <laughs> सिंगल लोकांची गरिबी पुण्यात राहून बघितलं.
आणि ते पण पुण्यात राहून बघितली या.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा.
यो यो माझा भाव आहे. भाव आहेस का नाही? नाही खरं सांग, भाव आहेस का नाही तू माझा?
हो भाऊ आहे.
नाही म्हणेल की भाव आहे. अरे जेव्हा शाळेत होतो तेव्हा आमची लय भांडणं असायची.
आता फ्रेंड आहे.
<laughs> नाही भांडण बिंडणं काय नव्हती. आणि हे युवा उद्योजक, अरे उद्योजक द्राक्ष बागायतदार, लाखो दिलं जान गोलू भैया माळी, हा Chocolate boy, हो लाखो दिलं, लाखो दिलांवर राज करणारा चेहरा यो, लाखो दिलांवर.
Chocolate boy, chocolate boy.
अरे पुरींच्या दिलावर आन बान शान आहेस तू, पुरींच्या दिलातली होय. तर
बंद करो हाथ जोड़ के मैं.
काय चुकीचं बोललो का मी शुभम भैया?
नाही, होय बरं.
सगळं बरोबर आहे. तर हा चेहरा बघून घ्या, पुरीनं तुम्हाला चेहरा दावलाय आणि तुम्ही खुश व्हा, एवढ्यावर बास.
मला
ते लाजायला लागले ते टाकाय बाय चेहरा.
काय करू मी?
तर एवढा हुशार झाला, मी सगळीकडे फिरलो, सगळा कार्यक्रम उरकला, पण कोणाला भैया पप्पा काय मला गावलंच नाही. आता भेटले जस्ट.
काय आता पाहुण्याच्या गडबड, प्रत्येकाला भेटायला पाहिजे म्हणजे.
गडबड तेवढा आहे. मी स्टार्टिंगला आल्याला बघितलं, म्हणलं पाहुण्यांच्यात जरा बिझी आहेत म्हणलं, म्हणलं जरा थांबावं म्हणलं.
हा,
तर ही कुणाल भैयाचं पप्पा आहे ती. कुणाल भैया मागे तिकडे फोटो काढायला लागली ती.
बरं बरं, नमस्ते.
<laughs> आणि झालं एकदाच उरकलं म्हणा, पार पडलं, निवांत झालं.
हा हा, उरकलं उरकलं. आता तुझ्या तुझ्या तुटलं पाहिजे का नाही?
तेवढा आहे. आता फिरायला आला म्हणजे रिकाम झालो, निवांत पैकी फिरायला रिकाम झाला मी.
ओके ओके, बरोबर.
तर चालतंय, झालं सगळं ओके. कार्यक्रम ओके झाला.
ओके, जेवण बिवण करून जावा सगळे.
होय होय, शंभर टक्के शंभर टक्के ओके. तर फायनली कुणाल भैयांच्या पप्पांची गाठ आपण घेतलेलं आहे इथं. आणि आता फोटो बिटो दोन चार काढायचं, कुणाल भैयाला एखादं स्वच्छ सुंदर मजबूत असं नाव घ्यायला लावायचं आणि मग आपण आपल्या आपल्या घरला जायचं. तर कार्यक्रम आपला इथं संपल. तर थोड्या वेळात फोटो शूटिंग यांचं झाल्यावर आपण बघूया कसा कसा विषय होतो पुढचा.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
तर शुभम भैया यांनी आताच एक नवीन उपक्रम इथं राबवलेला आहे. कुणाल भैयाचं बूट त्यांच्या खिशात आहे.
अशा ठिकाणी करणारच नाही.
हा, अशा ठिकाणी. आणि पुढे जरा पुरवल्या सगळ्या त्या हुडकायला लागले की हा बुटाचा वनवा कुठे गेलाय.
परवल्या सगळ्या हुडकायला लागलेल्या आहेत
पण शुभम भैयांनी यांनी असा एक उपक्रम इथं लावला.
कीर्ती लढवल्या.
चातुर्य लावलं, चातुर्य लय मोठं चातुर्य. असं चातुर्य परत कुठंच बघायला भेटणार ना तुम्हाला.
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
पण लय बी रडवू नका, मागितलं तर देऊन टाका. का गरीब म्हणा, ऐश कर चल तू भी याद रखेगी गरीब मनाचा विषय गोल करायचा. <laughs> ओके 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 डन. तर सगळ्यांचा एक डोळा इथं बुटांवर आणि आम्ही कोणाला बूट देऊ शकणार नाही, कारण बूट आम्ही गाडीमध्ये नेऊन ठेवला. WagonR, G wagon R, G wagon R लाखो दिलो की जान सपला विषय. तर तिथं जावा, तुम्हाला बूट पाहिजे असला जी वॅगन आर मधनं घ्या. आणि तुम्हाला काय करायचं वनवा पुढचा पुढे बघू आपण.
अरे तू माणूस आहेस कसा इथं?
तर सध्या नवर देवीकडलं पै पाहुणं सगळे भेटले. पै पाहुणं म्हणजे नवरदेवीचा भाऊ आहे, तो भाऊ आहे, तो सक्का भाऊ आहे.
तो एक भाव आहे आपला. भाव आहे. हा.
अरे इकडे ते पांढरे कशाला?
हास हास हास.
असं हास जरा स्माइल देतो चेहऱ्यावर. तर ह्यो कोणाचा मेव मेवना, नाव सांग तुझं भावा.
नाव सांग, खरं नाव.
प्रज्वल.
अरे प्रज्वल. आणि तू काय शिकतोयस?
कितवीला आहेस?
आठवी आठवी.
अरे किती वेळा तू? अरे लाजतोयस कशाला, एवढा भ्यायला लागलाय तुला? काय मी तुरुंगात नाही टाकत बाबा, येडा खुळा.
नाही तुला गरज
अरे येड्यागत करू नकोस.
युट्यूबला बघ परत तुझं.
ही परत तुला युट्यूबला शंभर टक्के दिसणार.
दिसणार. बरं थांब. नवरी म्हणते नवरीच आहे.
हो काकी, शंभर टक्के शंभर टक्के ब्लॉग मध्ये शूट करतो तुमचं पण.
ए मुर्द्या, तुला कोणी विचारलंय का?
साड्यांचं गटू तेवढं पोच झालं पाहिजे काकीसनी माझं शंभर टक्के.
शंभर टक्के. शंभर टक्के.
बाकीचं काही बनवा भेटू दे. तर झालं अशा त- तऱ्हेने सगळं ही तुला भाऊ ही भाऊ सगळं भेटली ती पुण्या सगळ्यांनी खुश ठेवायचं तुझं काम आता.
What?
भावानं भेटून खरंच खूप भारी वाटलं तुम्हाला. असं सहकार्य करा, सपोर्ट करा. तुम्हाला काही मला शब्द बोलायचा का पब्लिकला?
जेवला का?
जेवला का? संपला विषय एवढा.
चला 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 चला.
तर इथं बघू शकताय तुम्ही अं, कुणाल भैयाला एक सगळं कार्यक्रम इथं दिलेला आहे. आणि माझं एक वैयक्तिक मत आहे, अं, हे आता घेऊन जाऊया का आपण? झालं काय, ह्याची काय गरज नाही त्याला, अं, घेऊन जाऊया आपल्याला वाटतंय तसं. ढापू काय ढापू काय ढापू काय. आणि एक वन राहायला सांगा इकडे ये. अं, लाडू बघितलास किती मोठा आहे तो? गच्च मोठा लाडू आहे तो. लाडू लागा लय मोठा आहे तो. अरे ती पण ढापूया काय, सगळं सगळं ढापायचं.
अर्घ्यं समर्पयामि, स्नानं समर्पयामि, ध्यानं समर्पयामि, शुद्धोदकं स्नानं समर्पयामि,
तर चला जाऊया का? सुन्या एखादा टेम्पो सांग रे, सुन्या.
काय डंपर चांगला राहून आले ते आपण जाऊया. तर झाला इथला सगळा विषय आमचा पार पडलेला आहे आणि आणि आता आम्ही नीट गोल निघालो आमच्या आमच्या घरला. संपला विषय इथला. तर जातो घरला. भटजीने सप्तपदी चालू केलंय, आता काय लवकर गावत नाही तो बोला बिलाय बघाय बिगाय काय. तर आता ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब मारूनच टाका. एवढं बघितलं तर शेवटपर्यंत आलाय तर काय म्हणणार राहून तुला. तर टाटा बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो.